खूप जणांनी मला असे प्रश्न विचारले की ताई, आमचे पैसे अडकलेले आहेत, तर आम्हाला ते पैसे मिळवून देण्यासाठी किंवा ते पैसे परत मिळण्यासाठी काही उपाय आहे का? तर खूप साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. कुठलाही तोटका किंवा कुठल्याही गोष्टी सांगणार नाही आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, अकरा दिवस तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अकरा दिवस अकरा वेळा, म्हणजे प्रति दिवशी, म्हणजे एका दिवसाला अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. सकाळी संध्याकाळी कोणत्याही वेळी करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. हातावर अक्षदा, फूल, हळदी कुंकू घेऊन पाणी सोडायचं आहे. संकल्प करताना ज्या कोणत्या व्यक्तीने माझे पैसे घेतलेले आहे त्यांच्या नावाने विनंती करून, कालभैरव देवांकडे विनंती करून तुम्हाला त्याचं चांगलंच व्हावं, वाईट व्हावं अशी अशी चिंता, अशी गोष्ट करायची नाही आहे. कारण तुम्ही जर का वाईट चिंतलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला चांगलंच होऊन की मला त्या व्यक्तीकडनं फक्त माझे पैसे परत मिळावे, बाकी तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीने तुम्हाला ती सेवा करायची आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे अकराव्या दिवशी जेव्हा तुमची ही सेवा संपणार आहे त्या दिवसापर्यंत, पहिल्या दिवशीपासून तर त्या दिवसापर्यंत एक नारळ तुम्हाला तिथे बांधून ठेवायचा आहे ही सेवा करताना. आणि तो नारळ अकराव्या दिवशी कालभैरव देवांना त्यांच्या मंदिरात जाऊन तो अर्पण करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की हे देवा, मी जी तुम्हाला इच्छा मागितली आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. आता सगळी जी गोष्ट आहे, सगळी जी चिंता आहे माझी, मी तुमच्याकडे आणून ठेवली आहे, पुढं काय करायचं ह्याचं आता तुम्ही बघा. अशा रीतीने तुम्हाला कालभैरव देवांची जी सेवा आहे कालभैरव अष्टक अकरा वेळा म्हणून करायची आहे. साधी सोपी सेवा आहे, खूप सोप्या पद्धतीने करायची आहे. याचा डिटेल व्हिडिओ जर का हवा असेल तर मला नक्कीच तुम्ही विचारू शकता. सोपी सेवा आहे, तुम्हाला काहीही वेगळं करायची गरज नाही. एकदा करून बघा, रिझल्ट्स तुम्हाला आपोआप मिळतील. श्री स्वामी समर्थ.